गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, रावांचे नाव घेण्याची वारंवार येवो संधी. पार्वतीने पण केला महादेवालाच वरीन. पार्वतीने पण केला महादेवालाच वरीन, रावांच्या साथीनं आदर्श संसार करीन. लावीत होते कुंकू त्यात पडला मोती. लावीत होते कुंकू त्यात पडला मोती, रावांसारखे मिळाले पती, भाग्य मानू मी किती. नांदा सौख्य भरे दिला सर्वांनी आशीर्वाद. नांदा सौख्य भरे दिला सर्वांनी आशीर्वाद, रावांचे नाव घेते द्या सत्यनारायणाचा प्रसाद. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी. मी नव्हती सुंदर तरीही मला निवडलं. मी नव्हती सुंदर तरीही मला निवडलं, रावांचे हेच रूप मला फार आवडलं. आज सारे सुख माझ्या दारी दाटले. आज सारे सुख माझ्या दारी दाटले, रावांचं प्रेम अजून तरी नाही आटले. बागेत बाग राणीची बाग. बागेत बाग राणीची बाग, अन रावांचा राग म्हणजे धगधगणारी आग. सासरी आहे माझ्या सुंदर हिरवा मळा. सासरी आहे माझ्या सुंदर हिरवा मळा, रावांमुळेच लागला मला त्यांचा लळा. शिक्षणाने विकसित होते संस्कारित जीवन. शिक्षणाने विकसित होते संस्कारित जीवन, रावांच्या संसारात राखीन मी सर्वांचे मन. इंद्रधनुष्यात असतात सप्तरंग. इंद्रधनुष्यात असतात सप्तरंग, रावांच्या संसारात मी आहे दंग. निळ्या नभात चंद्राचा प्रकाश. निळ्या नभात चंद्राचा प्रकाश, रावांवर माझा आहे विश्वास. प्रेमाचे कच्चे धागे खेचती मागे पुढे. प्रेमाचे कच्चे धागे खेचती मागे पुढे, रावांच्यासाठी माहेर सोडावे लागे. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची. शंकराची पूजा करते पार्वती खाली वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. चंद्राचा झाला उदय आणि समुद्राला आली भरती. चंद्राचा झाला उदय आणि समुद्राला आली भरती, रावांच्या प्रेमाने सर्व दुःख हरती.